पिंपरी चिंचवड शहरामध्ये ताथवडे पुनवळे या ठिकाणी टी पी एल स्वरूपात टुर्नामेंट क्रिकेटच्या स्पर्धा भरलेल्या होत्या. चेतन अण्णा पवार यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये आज महिलांच्या मॅचमध्ये महिला विनिंग, काय टीमचं नाव आपल्या?
प्लुमेरिया पॉवर.
ब्लुमेरिया पॉवर या टीमने आज अजिंक्यपद मिळवलेलं आहे. आज त्यांच्या कॅप्टनशी आपण संवाद साधणार आहोत. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीची मॅच होती आणि कसा हा संघर्ष होता फायनलचा?
ॲक्च्युली we आम्ही चेतन अण्णा पवार ह्यांना thank you म्हणतो, कारण त्यांनी आम्हाला as a ladies wing, as a महिलांना हा स्पोर्ट्स आणि हा पर्टिक्युलर प्लॅटफॉर्म दिला आहे करण्यासाठी. आणि युजली आम्ही सगळे वर्किंग आहेत, सगळे लेडीज, ऑफिसचे कामं, घराचे कामं, मग त्याच्यातून टाईम काढून आम्हाला इथं येऊन ते स्पोर्ट्स खेळणं ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी त्यांना दिली आहे. We thank you. आणि आज जो आम्ही मॅच घेतला आहे तो actually cut to cut match होता. आम आम्हाला होप्सच नव्हते, बट I think आमचे पूर्ण team, we were all confident की आम्ही कसं तरी करून हा मॅच काढून we will be winning in that particular match. And मी माझ्या सगळ्या टीमला thank you म्हणते आणि पुन्हा एकदा मी चेतन अण्णा पवार यांना सांगते की धन्यवाद आणि असलीच ऑपॉर्च्युनिटी किंवा असले स्पर्धे लेडीजसाठी अजून ऑर्गनाईज करा म्हणून मी त्यांना सांगते.
काय आपल्या टीमच्या या अंतिम सामन्यात काय स्कोर होता आणि कुठं तुम्हाला वाटलं की आता ही मॅच आम्ही जिंकतोय आणि हा आत्मविश्वास वाढलाय?
<laughs> ॲक्च्युली सगळ्यात मोठी जेव्हा बॅटिंगला उतरलो, आमचे सगळे टीम्स कॉन्फिडंट होते. आम्ही सगळं one run run ball chase करायचा प्लॅन करत होतो. ॲटलिस्ट सिक्स ओव्हरची मॅच होती, तर आम्ही विचार करतो तर रन बॉलपर्यंत तरी मॅच घेऊन जायचं. आमचे ओपनिंग श्रेया आणि सोनाली यांनी खूप चांगलं ओपनिंग दिलं आम्हाला. आणि त्याच्यानंतर आमची यंगस्टर मॅडम आली निशू, त्यांनी ते लास्ट ओव्हरमध्ये पूर्ण मॅच टर्नओव्हर केली. आम्हाला तोपर्यंत वाटलं होतं की खूप कमी रन आणि खूप कमी आम्हाला चेस करावा लागला लागला आहे, पण I think निशूचे दोन सिक्समुळं आम्ही तो स्कोर एकदम कट टू कटमध्ये परत नेऊन गेलो आणि आम्ही परत तोच मॅच बारा रनांनी जिंकलो, म्हणजे दोन सिक्समध्ये, आणि तो टर्निंग पॉईंट आमचा पूर्ण मॅचचा होता.
आणि बारा रनांनी जिंकलोय आपण.
नक्कीच आपण या टर्निंग पॉइंटच्या दोन सिक्सर मारणाऱ्या खेळाडूशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, मोक्याच्या वेळी आपण दोन सिक्स मारलेत आणि अख्खं चेसिंग प्लॅनच तुम्ही घुमून टाकलात, काय भावना होत्या?
ऍक्च्युली असं काही प्लॅन नव्हता माझा, पण ते स्लॉटमध्ये बॉल आला, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी मला मारता आला तो बॉल. बाकी काही नाही. आणि प्रॅक्टिस केली होती, खूप प्रॅक्टिस केली होती. सकाळी सेमीफायनल खेळलो, त्याच्यानंतर पण अजून दोन मॅचेस खेळून आम्ही आलो होतो वाकडच्या, तेव्हा प्रॅक्टिस झालेली होती प्रॉपर.
म्हणजे तुम्ही जेन्युइन क्रिकेट पहिले खेळत होताय?
नाही, मी ॲक्च्युली मागच्या तीन वर्षापासून क्रिकेट चालू केलं आहे. मी सोसायटीत राहायला आल्यापासून मला ती अपॉर्च्युनिटी भेटली, कारण आमच्या सोसायटीत टर्फ आहे. तर मी सोसायटीच्या मॅचेस खेळून खेळून मी स्वतःला रिशेप केलं आहे आणि इथपर्यंत आली.
आज या दोन सोसायट्यांचा संघर्ष, मग यांच्यामध्ये कधी असा संवाद असा दुश्मनी स्वरूपाचा असतो का मैत्रीपूर्ण, असं काय भावना होत्या?
नाही, हे म्हणजे मला एकदम फ्रेंडली मॅच वाटली, असं काही नव्हतं.
मला मजा आली यांच्यासोबत खेळून, कारण अं, म्हणजे एकदम फन मॅच होती. असं काही रेज बेटिंग नव्हतं, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं मॅचमध्ये. मला आवडली मॅच.
नक्कीच आपण पाहतो हा आत्मविश्वास आणि हा आनंददायी प्रवास क्रिकेटचा आणि क्रिकेट म्हणलं की सुख, शांती आणि हा जो ओलावा आहे प्रेमाचा, हा यांनी टिकवलेला आहे स्पर्धेतील. अशातच अपोजिट साईडच्या कॅप्टनशी आणि खेळाडूशी आपण संवाद साधतोय. काय सांगाल, आज काहीतरी बारा रनांनी आपला पराभव होतोय, इथपर्यंत आलात आणि नेमकं शेवटच्या क्षणी आपण हार पत्करावी लागते, काय भावना आहेत?
अ, दुःख नक्कीच होतंय, वाईट वाटतंय की बारा रनांनीच हरलो, पण इथपर्यंत आलो ह्याच्यात खूप जास्त आनंद आहे. माझ्या पूर्ण टीमचा मला प्रचंड छान सपोर्ट मिळाला. सगळ्या टीमने खूप छान खेळलेत आणि समोरची टीम पण तेवढीच ताकदीची होती आणि आम्ही जसं ते पण म्हणाले की आमची बॉलिंग व्यवस्थित पडत होती, पण शेवटच्या दोन त्या सिक्सने जरा गेम फिरवला आणि बॅटिंगमध्ये थोडंसं वरती खालती होत असतं, हार जीत होत असते, पण आम्ही इथपर्यंत आलो ह्याच्यातच आम्हाला आनंद आहे. आणि माझ्या टीमला मी thank you म्हणते की त्यांनी खूप छान अ, त्यांचा परफॉर्मन्स दाखवला आहे आणि या आमच्या पूर्ण टीमने इथपर्यंत येऊन त्यांचं अ, नाव मोठं केलं आहे.
याच गेम याच गेम प्लॅनला आज चेसिंग वर्गात तुमच्याकडे असा हार्दिक पांड्यासारखा खेळाडू होता का की त्याच्यावर विश्वास होता, पण तिथंच तो कुठंतरी कमी पडलाय किंवा असं आमच्या भावना तिथं दुखल्या?
अ, मला असं कोणाला म्हणजे काय असं बोलायचं नाही आहे, पण आहे आमच्याकडे सगळे प्लेयरच खूप चांगले आहेत, पण अ, ठीक आहे, कधी नाही बसत शॉट, कधी बसतात. तर आज जरा नव्हता दिवस तिचा असं म्हणू शकतो, पण अदरवाईज तिचा गेम खरंच खूप चांगला आहे आणि बाकी सगळ्यांनी पण खूप छान खेळले, त्यामुळे ठीक.
काय तुम्ही ओपनर होतात, मॅचची सुरुवात केली आहे आणि ओपनरची जी सुरुवात पाहिजे, एक सेहवाग स्टाईल पाहिजे होती, आज कुठंतरी कमी पडलाय का? काय बोदरेशन मध्ये खेळत होता, काय प्लॅनिंग होता डोक्यात?
येस, आमचं ॲक- नक्कीच बॉदरेशन होतं, कारण समोरची टीम आमचेच फ्रेंड्स आहेत. आम्हाला सगळी त्यांची बॉलिंग, बॅटिंग सगळं माहिती होतं आणि ते खूप मोठं प्रेशर आमच्यावर होतं आणि त्या प्रेशरमध्येच आमच्या विकेट्स गेल्या. अदरवाईज आम्ही पण त्यांची मॅच चांगल्या पद्धतीने अडवली होती, त्यांच्या विकेट घेतल्या होत्या. त्यांचा रनचा रेट खूप जास्त असतो, हाय असतो एरवी. आम्ही त्यांचा रेट खूप अडवला होता, पण एनिवेज आम्ही खूप चांगलं खेळलो. टीमने खूप चांगला सपोर्ट केला आहे. आम्ही सगळ्याच मॅचेसमध्ये चांगले रन्स केलेत आणि त्याचाच आम्हाला खूप चांगला आनंद आहे.
किती मॅचेस नंतर या यशापर्यंत आपण पोहोचलो होतात आणि हे यश संपादन करण्यासाठी इंटरनल प्रॅक्टिस किंवा इंटरनल काय प्लॅनिंग जो असेल तो कशा पद्धतीचा होता?
आम्ही इथे अ, जवळजवळ चार मॅचेस खेळलो. चारपैकी आता फक्त ही एक हरलो आहे, तीन तर आम्ही जिंकलो होतो. आम्ही दुपारी, सकाळी, संध्याकाळी जसा वेळ मिळेल, अगदी सकाळी पाच वाजता पण आम्ही प्रॅक्टिस करायचो. सकाळी उठून दुपारी साडेतीनला पण प्रॅक्टिस करायचो. आमच्यात लहान बाळं पण आहेत, सगळ्यांना सगळ्यांना घरी टाकून वगैरे खूप प्रॅक्टिस केलेली आहे. सो आम्हाला खूप होप्स होते, बट आम्ही सेकंड पोझिशनला आलो, त्याचा पण आम्हाला खूप आनंद झाला आहे. ॲटलिस्ट आमच्याकडे ट्रॉफी आली, आम्ही आऊट नाही झालो, गेमच्या बाहेर नाही पडलो, आम्ही आलो, जिंकलो. इथं आम्हाला खूप आनंद आहे. आम्ही सगळे फ्रेंड्स आहोत आणि सगळे एकत्रच आहोत, त्यामुळे आम्हाला सगळे कोणीही जिंकलं तर आम्हाला दुःख नाही आहे, आनंदच आहे. बट आम्ही खूप हॅपी आहोत.
नक्कीच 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 या आनंदात आज घरच्या प्रत्येक अडचणींना तोंड देऊन या खेळात आत्मविश्वास दाखवून आज अजिंक्य पदापर्यंत पोहोचवून या क्रिकेटचा आनंद घेऊन आज तळवडे आणि पुनवडे एक दोन गावांचा संगम होताना पाहतोय. आज चेतन अण्णा पवार यांच्या संयोजनाने आज या स्पर्धा पूर्ण होत आहेत. आज अंतिम सामना होतोय. यानंतर हे असेच सामने घडावेत, अशाच घरातील प्रत्येक घरातील महिला बाहेर पडाव्यात आणि आपल्या आ- आत्मविश्वास वाढवून आपल्या आतमधली कला सादर करावी, हीच मी विनंती करतो. मी राजू आरभोन, विक्टोरी कट्टा.